तर पब्लिक विषय काय माहीत आहे, मी आता आलो आहे एस एमच्या इथं आणि तुम्ही आता माझ्या पाठीमागे बघू शकताय, इथे एक पोल्ट्री आहे, ह्या साईडला एक पोल्ट्री आहे आणि तिकडे एक आहे गाडी लावला तिथे एक पोल्ट्री आहे. इथं तीन पोल्ट्री आहेत आणि एक पोल्ट्री आहे ती तिकडं आहे. आता ह्यो का नाही सगळं तिन्ही पोल्ट्रीचं साफसफाई करायला चालू आहे. तर का नाही तुम्हाला दाखवतो, चला ह्यो हळूच हळूच जाऊयात आणि काय काय करायला आहे फक्त बघायचं जाऊ. तर चला तुम्हाला दाखवतो काय काय करायला आहे. बघा आता इथनं मी आत एंट्री केलो आहे तर ह्या कोपऱ्यात भांडी बिंडी सगळी लटकटून ठेवल्यात. आत एंट्री मारल्यावर सगळा कोंडा बिंडा सगळा पडलेला, सगळं क्लीन करून घेतला गड्या. आता एस एम कुठं आहे बघायला मी. आता आम्हाला पुढे दिसला एस एम, बुट्टी खोरं बिरं घेऊन काय काय करायला आहे. तर बघूया काय काय करायला एस एम. एस एमला माहीत नाही मी व्हिडिओ करत आलो ती. तर कणी आता बघूया एस एम काय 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 तयारी चालू आहे.
काय काय पब्लिक, काय आपली शनिवारी पक्षी येणार आहेत, तर आपण पोल्ट्री साफ करायला घेतलेले आहे. ही आता एक पोल्ट्री, अजून आपल्याला दोन पोल्ट्र्या साफ करायची आहेत आणि एका पोल्ट्रीत पिल्ली आलेली आहे. चला दाखवतो तुम्हाला.
आता हे बघा, त्यानं सांगितलं आता एका पोल्ट्रीत मी पिल्ली बघायला चाललो. आता हे सगळं साफ करून गेलं आहे, सगळं चकचकीत क्लीन झालंय. आता एस एम आम्हाला घेऊन चालला आहे आणि एका पोल्ट्रीत आहे ती पिल्ली आल्या ती बघायला. चल चला तुम्हाला तिकडचं पण सगळं वातावरण दाखवतो, काय काय विषय आहे सगळा. तर एस एम इथनं किती लांब आहे?
इथनं दोनशे मीटर आहे.
इथनं आता दोनशे मीटरवर आहे म्हणाला एस एम. तर चला आता जरा बघून येऊया काय काय नियोजन. तर चला तुम्हाला ते पण दाखवतो. चला एस एम गाडी काढायला आहे, तर मी बसणार गाडीच्या पाठीमागे आणि जाणार आता त्या पोल्ट्रीकडं. गाडी काढलीच बघा आता, तर फक्त परतून तेवढी घ्यायची आणि सटकायचं त्या पोल्ट्रीकडे. इथनं काय लई लांब नाही आहे, दोनशे मीटरवर आहे, ते बघून यायचं आता. आणि कुठल्या जंगलात आल्यासारखं वाटायलंय बघा इकडं तिकडं. आता पोल्ट्री तर आम्हाला दिसल्या, आता फक्त जवळ जाय जाऊन सगळं बघायचं काय काय विषय आहे भागात टॉप. तर पब्लिक आला आम्ही इथं, तुम्ही बघू शकताय. ही एवढी आहे पोल्ट्री. आता काय सगळं दारा बिराला सगळं पॅक बिक केलंय, कारण आत काय जाऊ नये म्हणून सगळं पॅक केलंय भावानं आपल्या. आता जसं मी या लवकर कुलूप बिलूप उघडा. कुलूप बिलूप आता सगळं उघडलेलं आहे. कारकूर कारकूर कडी बी काढल्या. तर आता गेला बघा आत आला आम्ही. हे इथं पहिला रात्री एस एमचं झोपायचं नियोजन असते पिल्ल्यांच्या इथं. तिकडे खाद्याची पोती, तर होम थिएटर आहे. आणि तुम्ही ही पिल्ली बघा. तर आता आवाज दिल्यावर ही जवळ येतात, आता जवळच येत मोस्टली ऑलरेडी. तर आता आपण ह्याची पूर्ण माहिती घ्यायची आहे, काय काय किती दिवस झालं, ढोस काय काय, कसं काय काय यांची प्रोसेस असत्या, किती दिवसात ही मोठी होत्यात, मग त्यांना किती दिवसात जात्यात ती रेडी होऊन, ते आता आपण सगळं बघायचं आहे. तर आणि सगळं बघूया आपण काय काय विषय आहे, तर सगळं आपण एस एम तुम्हाला सांगणार आहे. तर चला बघून घेऊया काय काय विषय आहे. तर आता आम आम्ही आपण कनी सगळे यांची आता माहिती घेणार आहे. तरी ह्या लाईटचा काय विषय, परत ही लहान पक्ष्यांना लहानच भांडी काय काय ठेवतात, हे सगळा विषय कनी ह्यांना डोस बीस सगळं आम्ही बघणार आहे. तरी आता एस एम माहिती होतं त्यांना विचारूया. तरी एस एम यांचा काय काय विषय आहे.
तर पब्लिक, आपले पक्षी साडेतीन हजार आहेत. तर हे पक्षी येऊन आजचा चौथा दिवस आहे. तर पक्षी बऱ्यापैकी वाढलेला आहे असं सुपरवायझर लोकांनी सांगितलेलं आहे. आणि पक्षी आपलं त्यांनी सांगितलं की तीस दिवसात दोन किलोच्या वर जाईल. आणि आम्ही पण प्रयत्न करतो की हा पक्षी लवकरात लवकर तीस दिवसाच्या वर जावावं, लवकर लवकर जावावी, लवकर बॅच जावावी. कारण की लवकर बॅच गेली तर आम्हाला चांगला फायदा आहे, कारण की आता पक्ष्यांचा रेट वाढलेला आहे. तर आम्ही प्रयत्न करतोय की लवकरात लवकर पक्षी जावा. आजचा पाचवा दिवस आहे, चौथा दिवस आहे, तर पक्षी बऱ्यापैकी वाढलेला. आणि पक्ष्यांचा एक विषय असतो की दोन डोस द्यायचे असतात त्यांना, ते डोळ्यात द्यायचे असतात. तर एक सहाव्या दिवशी आणि एक बाराव्या आणि तेराव्या दिवशी द्यायचा असतो. पण आम्ही उद्या देणार आहे, उद्या पाचवा दिवस आहे, कारण की पक्षी भरलेला आहे चांगला, त्यामुळे आम्ही पाचव्या दिवशी देणार आहे.
तरी आता माझा काय विषय आहे, हे आपण हे हॅलोजन जोडल्यात, हे एवढ्या खाली का जोडल्यात ते?
त्यांना गरमी, त्यांना उष्णता, जेवढी पक्षी लहान असतात तेवढ्यात त्यांना उष्णता जास्त द्यावी लागते, नाहीतर थंडीने पक्षी वाढत नाही. त्यांना पोटात पोटात हे होतंय, त्यांना ते ताप चढतो असतं पिल्ल्यांचं, त्यामुळे त्यांना गरमीसाठी ते हॉलिजन लावलेले आहे. तर आपण ह्या हॉलिजन कमीत कमी एक दहा बारा दिवस ठेवतो, दुसरा लस होईपर्यंत.
हम्म.
दुसरा तिसरा लस झाला की आपण काढत जातो, पुढं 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 आपली बॅच वाढत जाते. वाढत गेली की आपण आता लहान पिल्ले आहेत तर एक बारा तेरा दिवसासाठी छोट्या भांड्यातच आपण खाद्य आणि पाणी ठेवतो. जसं जसं मग पक्षी वाढत वाढत जाईल तसं तसं आपण भांडी वाढवत वाढत जातो, मोठमोठी भांडी ठेवत जातो. मग तर मोठी भांडी मी तुम्हाला दाखवतो. चला पुढं पण आपण प्रोसेस केलेली आहे, कोंडा बिंडा हातरून तयार आहे आपलं.
आता आपण आज चाललोय. आता पक्षी बघा कसं आहे, लहान पिल्ले आहेत अजूनही दोन तीन दिवसाची.
तर या पिल्ल्यांचं अनेक वैशिष्ट्य आहे की पिल्ल्यांनी पिल्ल्यांना नजर लागू नये म्हणून पिल्ली टाका आम्हाला दोन का काळी पिल्ली दिलेली आहे. तसे शक्यतो प्रत्येक पोल्ट्रीत एकच देतात, पण आम्हाला दोन दिलेली आहेत.
तरी कुठं आहे ती तुमची काही पिल्ले, आम्ही बघू शकतोय काय?
दाखवतो की हो,
तरी आता आम्ही सीन कसा आहे, कंपनीकडनं येताना पक्ष्यांना नजर लागू नये म्हणून का नाही प्रत्येक ह्याच्यात पोल्ट्रीमध्ये एकच काळं पिल्लं येतं आहे. आणि ह्यांचा विषय असा आहे की नाही, ह्यावेळी त्यांनी दोन टाकल्यात. तरी आता आपण ती पिल्ली बघायची कुठं आहेत काळी पिल्ली. हां, काळी पिल्ली सगळी आता बघूया. हे बघा, आता एक गावले आपल्याला. हे बघा, ते काय बघा, हे हे काय अजून एक आहे, अजून एक, ते पण आता हुडक्या. काळ काळ पिल्ल, हा अजून एक दिसले आपल्याला. हे बघा तिथं आहे. तर हे बघा, हे आता आहे ती दोन काळी पिल्ले आहेत, बघू शकताय तुम्ही. चिव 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 करायल्यात, कसं आहे. आता तिकडं पण सगळं कणी हे एवढं आहे टोटल. ही एवढ्याशात किती पक्षी आहेत म्हणलाय?
छत्तीसशे तीन हजार सहाशे.
तीन हजार सहाशे, तीन हजार सहाशे पक्षी इथे. तरी हे तुम्ही आणि म्हणशाल एवढ्यातच का बसवल्यात, कारण हे लहान आहेत म्हणून हे एवढ्यात बसवल्यात. जस जसं जसे मोठे होतील ह्यांचा स्पेस वाढत जाणार. तरी त्याआधी त्यांची रेडी पण करून ठेवलं आहे तिकडं सगळं कोंडा बिंडा आणि हातरून मोठी भांडी सगळे हातरून ठेवले. आता तिकडचं पण आपण बघणार आहे. तर का नाही चला तुम्हाला ते पण दाखवतो आता काय काय विषय आहे ते करता. हे बघा, आता आपण चाललोय त्या साईडला. हम्म. आता आपण आलो इथं मोठी भांडी ही सगळी, आता ही मोठी भांडी सगळी लटकून ठेवल्यात. कोंडा बिंडा सगळा हातरून झालाय. ह्यो कोंडा म्हणजे तुम्हाला ह्यो कसला कोंडा आहे ते पण तुम्हाला आता विचारून घेऊया. आणि तुम्हाला माहीत असला ह्यो कसला कोंडा आहे तुम्ही बी कमेंटमध्ये करून सांगा की कशा कशाचा कोंडा ह्यो यूज करतात त्याच्यासाठी. तर आता आपण त्यांना विचारूया मालकासनी कसला कोंडा यूज करतात ह्यो. तरी तुम्ही सांगू शकता ह्यो कसला कोंडा आहे?
हा भाताचा कोंडा आहे,
हां हां हा भाताचा कोंडा आहे, जे आपण शेतात
त्यांना पक्ष्यांना उष्णता मिळते.
पक्ष्यांना उष्णतेसाठी हा भाताचा कोंडा यूज करतात. हे बघू शकता तुम्ही. हे पाण्याचं भांडं आहे, हे मोठं, हे परत हे खाद्याचं भांडं,
ते आहे चुना.
परत इथं चुना आहे. चुना का टाकतात ह्यो?
चुना आपण बॅच गेली, बॅच गेल्यानंतर आपण शेड धुतो, धुतल्यानंतर आपण चुना लावतो. चुना लावतो का तर चुनेत एक उष्णतेचं प्रमाण आहे, गरमीचं प्रमाण आहे, त्यासाठी आपण चुना लावतो.
झालं सगळं. आता मोठं झालं की तिकडचा स्पेस कमी करून इकडं सगळं हातरणार. ही पूर्ण आकड ह्याकडं बसून ते झाकले, ज्या पट्टी झाकल्या तिथनं पुढंपर्यंत पण ते सगळं रेडी पोझिशनमध्ये. आता उद्या यांनी डोस देणार आहेत. मग सगळं तयारी झाली आता मोस्टली. त्यामुळे आता फक्त अठ्ठावीस दिवसात दोन किलोच्या वर पक्षीचं वजन वाढायचे ह्यांचे आता एकच टार्गेट आहे. तरी बघूया आपण अठ्ठावीस दिवसानंतर ह्यांचं टार्गेट बघायचं. तो पण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी अठ्ठावीस दिवसानंतर पक्षी केवढा मोठा होतोय, परत त्याची प्रोसेस काय काय ते पण तुम्हाला सगळं दाखवतो. पब्लिक, आता आपण सगळं बघितलेलं आहे. तर आता आपण हा व्हिडिओ इथे स्टॉप करतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास आपल्याला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तर धन्यवाद, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.